बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण 19वे. महाराजांच्या आज्ञेनुसार एक योजनभर भूमीवर द्यूतशालेची उभारणी सुरू झाली. द्यूतशालेसाठी मालव देशातून स्फटिक शुभ्र संगमरवर मागवण्यात आला. द्यूतशाला स्फटिक शुभ्र संगमरवरात बांधली जाणार होती, म्हणून आत्तापासूनच तिचं तोरण स्फटिका असं नामकरणही करण्यात आलं. विदूर मात्र रोज धृतराष्ट्राच्या कानी कपाळी ओरडत होता, हात जोडून विनवण्या करत होता. भीष्म द्रोण यांनीही सांगून पाहिलं, परंतु धृतराष्ट्रानं ते सारं एका कानानं ऐकून दुसऱ्या कानानं सोडून दिलं. विदुराचं म्हणणं त्याला पटत नव्हतं असं नाही, परंतु मुलापुढे त्याचा नाईलाज होता. उलट पांडवांना बोलावून आणायची जबाबदारी त्याने विदुरावरच सोपावली. एवढं सगळं झालं तरी दुर्योधनाचा सखा कर्ण याला काहीच माहीत नव्हतं. खुद्द दुःशासनही या सर्व कारस्थानापासून अनभिज्ञच होता. कर्णाला दुर्योधनाचा तो विचार मुळीच पसंत पडला नाही. तो म्हणाला, राजन, शत्रूला द्यूतात जिंकण्यापेक्षा युद्धभूमीवर जिंकणं अधिक क्षत्रियोचित आहे. परंतु दुर्योधनानं त्याचं म्हणणं हसण्यावर नेऊन त्या सर्व योजनेचं श्रेय शकुनीला देऊन टाकलं. पाहता पाहता तोरणस्फटिका द्यूतशालेची उभारणी पूर्ण झाली. थोड्याच दिवसात पांडवांना बोलावून आणण्याची जबाबदारी अंगावर घेऊन महामंत्री विदुर इंद्रप्रस्थाला रवाना झाला. कुरुसभेतील मित्र राजांना आणि नगरीतील सामंतांना हे द्यूतक्रीडा अवलोकन करण्यासाठी निमंत्रण पाठवण्यात आली. द्यूतक्रीडेसाठी तयार करून घेतलेल्या तोरणस्फटिका महालाच्या मुख्य दालनात द्यूतक्रीडेची सर्व व्यवस्था झाल्यानंतर पांडवांना बोलावणं पाठवण्यात आलं. निरोप मिळताच अधिक उशीर न करता सम्राट युधिष्ठिर आपल्या भावांसह सभागृहात उपस्थित झाला. सर्व सिद्धता होताच महाराज धृतराष्ट्र, भीष्म, द्रोण, कृप, बाल्हिकराज सोमदत्त, संजय, अश्वत्थामा, भूरिश्रवा यांच्यासह द्यूतसभेत प्रविष्ट झाला. सभागृहाच्या मधोमध उच्चस्थानावर द्यूताचा रंगीत पट अंथरला होता. त्याच्या एका बाजूला युधिष्ठिरादिक पांडव स्थानापन्न झाले आणि दुसऱ्या बाजूला शकुनीनं दुर्योधन, दुःशासन, कर्ण यांच्यासह विविंशती, चित्रसेन, राजा सत्यव्रत आणि पुरुमित्र अशा आपल्या खास जुगारी मित्रांना सोबत घेऊन आसन जमवलं.
हातातल्या फाशांची एक वार चाळा करून शकुनीनं ते लिलिया जमिनीवर टाकलं. पाहिजे होतं तसं दान मिळता तो स्वतःचीच हसला आणि खाली पडलेलं फासं उचलून तळ हातावर घेत तो युधिष्ठिराला म्हणाला, सम्राट युधिष्ठिर, चल हे घे फासे, चल कर सुरुवात. युधिष्ठिर म्हणाला, मला फाशी पाडू नकोस शकुनी. द्यूत क्षत्रियोचित नाही. क्षत्रियांनी जिंकावं ते युद्धभूमीवर, द्यूतात नव्हे. शिवाय द्यूत कितीही सरळपणे खेळलं तरी लोकांना त्यात कपट आहे असंच वाटतं, आणि तुला तर मला हरवायची फारच घाई झालेली दिसते. खो खो हसून शकुनीने ते बोलणं हसण्यावारी उडवून लावलं. तो म्हणाला, बरं बरं, टाक टाक फासे. युधिष्ठिर पुन्हा म्हणाला, पण हेही खरंच आहे की द्यूत हे सुद्धा एक प्रकारचं युद्धच आहे आणि युद्धाचं आव्हान टाळणं क्षत्रिय धर्माच्या विरुद्ध आहे. तेव्हा तुझं द्यूताचं हे आव्हान मी स्वीकारतो, पण युद्ध करताना आपण काही नियम पाळतो, तसे इथंही काही नियम आहेत आणि ते पाळले पाहिजेत. हे पहा धर्मराज, शकुनी निक्षून म्हणाला, जेव्हा दोन तुल्यबळ प्रतिस्पर्धी खेळतात तेव्हा त्यांच्यापैकी कोणीतरी एकटाच जिंकणार हे काय सांगायला पाहिजे? आपण जिंकावं असं कोणाला वाटत नाही. अरे खेळायला बसायचं ते जिंकायच्या तयारीनंच. असं पहा, वक्तृत्वात एखादा माणूस प्रतिस्पर्ध्याला हरवतो तेव्हा तोही काहीतरी कपट करतोच, परंतु ते कपट का मानलं जातं? तो कौशल्याचा भाग आहे. अगदी तसंच आहे हे. कौशल्य म्हणजे कपट अशी तुझी कल्पना असेल तर त्याला काय म्हणायचं? आणि तसंच म्हणशील तर तूही काही कमी द्यूतकुशल नाहीस. द्यूतकुशल धर्मराजाला एकदा तरी हरवावा अशी माझी फार इच्छा आहे. म्हटलं बघूया कोण जिंकतं ते. त्यात तुला जर काही कपट वाटत असेल किंवा तुला पराजयाची भीती वाटत असेल तर ठीक आहे, नको नको खेळूस, उगाच सबबी कशाला. हातातले खुळखुळते फासे खाली टाकत शकुनी म्हणाला. शकुनीचा तो पवित्रा पाहून घाईघाईनं युधिष्ठिर म्हणाला, तसं नको, द्यूताचं आव्हान मी कधीच नाकारत नाही. खेळूया. तू दुर्योधनाच्या बाजूने खेळणार आहेस की काय? हो, दुर्योधन म्हणाला, माझ्या बाजूनं मामाच फासे टाकतील, ते हरतील ते द्यायची जबाबदारी माझी. एकासाठी दुसरा फासे टाकणार? पण असा तर द्यूताचा नियम नाही. युधिष्ठिर म्हणाला, काय हरकत आहे? शकुनी म्हणाला, तू पुन्हा सबबी शोधतो हेच धर्मराजा.
हरकत नाही, पण ठीक आहे, तुझ्या इच्छेप्रमाणे होऊ दे, टाक फासे, अगतिकपणे युधिष्ठिर म्हणाला. शकुनीनं चटकन फासे हस्तगत केले आणि दोन्ही हातांच्या उंजळीत तो फासे खुळखुळवू लागला. द्यूत सुरू झालं. हा सुवर्णहार मी पणाला लावतो, गळ्यातल्या रत्नखचित सुवर्णहारावर हात ठेवत युधिष्ठिर म्हणाला. दासीनं हातात धरल्या एका सुवर्ण तबकाकडे अंगुली निर्देश करत दुर्योधन म्हणाला, अत्यंत अमूल्य रत्ने आणि धनसंपत्ती मी पणाला लावतो. द्यूत कुशल युधिष्ठिर, तू जिंकलास तर हे सारं तुझं. इतका वेळ शकुनीच्या हातात खुळखुळणारे फासे घरंगळले आणि जमिनीवर जाऊन स्थिरावले. हे पहा, मी जिंकलो, विजयानंदानं शकुनी ओरडला. पण तू फासे असे का टाकतोस? काहीतरी संशय घेऊन युधिष्ठिर म्हणाला. पण ते असू दे, फासे टाक, मी माझी सर्व संपत्ती पणाला लावतो. फासे टाकून दुसऱ्या क्षणी शकुनी ओरडला, जिंकलो. व्याघ्र चर्मानं आच्छादलेला माझा राजरथ त्याच्या आठी शुभ्र अश्वांसह मी पणाला लावतो. युधिष्ठिरानं पण घोषित केला. जिती मित्ते, मी जिंकलो. अत्यानंदानं शकुनी पुन्हा ओरडला. सर्व दास दासी आणि नृत्यगान कुशल 1,000 तरुण कलावंत स्त्रिया मी पणाला लावतो. जिंकलो. ज्यांच्यासोबत प्रत्येकी 6 हत्तीने आहेत असं 1,000 सर्व आभूषणाने युक्त असे उत्तम हत्ती. हे पहा, जिंकलो. प्रत्येकच डाव शकुनीच्या बाजूने पडताना पाहून सभागृहात अस्वस्थतेची लाट पसरली. प्रत्येक फासा त्याच्या आज्ञेची वाटच पाहत असल्याप्रमाणे त्याला पाहिजे तसा पडत होता. आता दुर्योधनाचे सर्व भाऊ पुढचा प्रत्येक डाव उत्सुकतेने पाहू लागले. उत्तम अश्व जुंपलेले माझे सर्व रथ आणि माझी सर्व अश्वसेना मी पणाला लावतो. युधिष्ठिरानं पुढचा पण घोषित केला. हे पहा, ते सुद्धा मी जिंकलो. माझे इतर प्राणी जोडलेले सर्व रथ आणि सहस्रावधी सैनिक. जिती मित्ते, पुढे बोल. माझ्या दुर्योधनानं आणखी काय जिंकलं विदुर? महाराज धृतराष्ट्र विदुराला विचारत होता. काय जिंकलं म्हणून काय विचारतोस महाराज? 10वा डाव संपताच उद्विग्न झाला विदुर आसनावरून उठून उभा राहिला. हे विनाशकारक कपट द्यूत आधी थांबव, थांबव आधी.
विदुर कळवळून धृतराष्ट्राची याचना भाकू लागला, परंतु धृतराष्ट्र पिताच्या विजयाचा आनंद साजरा करीत होता. शकुनी जसजसा जिंकलो जिंकलो म्हणत होता तस तशा त्याच्या मनाला आनंदाच्या गुदगुल्या होत होत्या. प्रत्येक वेळी आणखी काय जिंकलं माझ्या दुर्योधनानं, आणखी काय जिंकलं म्हणून विचारणारा धृतराष्ट्र विदुराच्या या बोलण्यानं दचकलाच. माझं सांगणं कटू असेल पण ते तुझ्या हिताचं आहे महाराजा. दुर्योधनाला थांबव, थांबव त्याला. तो पांडवांची महाभयंकर वैर विकत घेतो आहे. हा शकुनी म्हणजे कुरुकुलाभोवती घोटाळणारा मृत्यू आहे, मृत्यू. तो द्यूताचं नव्हे तर साक्षात मृत्यूचे फासे टाकतो आहे महाराजा. त्याच्या हातातले फासे हिसकावून घेऊन त्याला गांधार देशाला परत पाठव, नाहीतर सर्वनाश अटळ आहे. विदुर सांगत होता. हे दासी पुत्रा, तू गप्प बैस. दुर्योधन विदुरावर किंचाळलाच. तुझ्या आगंतुक सल्ल्याची इथं काही एक गरज नाही. ते जिंकले असते तर तुला हा पोटशूळ उठलाच नसता. तू म्हणजे आमच्या घरात शिरला एक साप आहे, साप. उपकार कर्त्यावरच उलटणारा कृतज्ञ बोका आहेस तू. आमचं खाऊन आम्हाला शिव्या घालणारा, आमचं अहित चिंतनारा तुझ्यासारखा कृतज्ञ तूच. स्वामी द्रोही वाचाळ दासीपुत्रा, तू आमचा पक्का हितशत्रू आहेस हे मला चांगलं माहीत आहे, पण तुझी पर्वा मी करीत नाही. तुझी ती निरर्थक बडबड थांबव आणि कौरवांचा उत्कर्ष पाहवत नसेल तर जा, जा, कुठेही चालता हो, नाहीतरी तुझ्यासारखे कृतज्ञ राज्यातून हाकलून देण्याच्या योग्यतेचेच असतात. एवढं होऊनही द्यूत थांबलं नाही. डावावर डाव पडत राहिले आणि युधिष्ठिर हरतच राहिला. आता आणखी काय राहिलं आहे धर्मराज? शकुनी युधिष्ठिराला विचारत होता. थट्टा करू नको शकुनी. अजूनही अगणित संपत्तीचा स्वामी धर्मराज सम्राट युधिष्ठिर आहे मी. ती सर्व संपत्ती हे घे तर, जिंकली ती. तोही डाव सहजपणे जिंकून घेऊन शकुनी म्हणाला. अगणित अश्व, गायी, शेळ्या, मेंढ्या यांनी युक्त असलेलं माझं सर्व पशुधन आणि सिंधू नदीपर्यंत पसरलेला माझा देश, हे घे, तेही सारं जिंकलं. माझी इंद्रप्रस्थ नगरी, माझं राजपद आणि माझी राहिलेली सर्व संपत्ती जिंकली, तीही जिंकली. खडक युद्धात जो अत्यंत कुशल आहे, ज्याचे डोळे निलोत्पलाप्रमाणे सुंदर आहेत, असा हा माझा नीलवर्ण सुंदर बंधू नकुल म्हणजे म्हणजे माझं वैभव आहे. त्याला मी पणाला लावतो.
युधिष्ठिराने ती घोषणा करताच अवघी सभा हादरली. द्यूताची नशा चढलेल्या युधिष्ठिरानं प्रत्यक्ष भावाला पणाला लावलं होतं. हसत हसत शकुनीनं फासे खुळखुळवले आणि तोही डाव त्यानं सहज जिंकून घेतला. पडणारा प्रत्येक फासा शकुनीला पाहिजे तसाच पडत होता. परंतु जुगाराची नशा चढलेला युधिष्ठिर आता थांबणार नव्हता. सहदेवाकडे पाहत तो म्हणाला, सर्व कलांमध्ये प्रवीण असला माझा हा भाऊ सहदेव, त्याला पणाला लावणं चुकीचं आहे, पण तरीही मी त्याला पणाला लावतो आहे. चल टाक टाक फासे टाक शकुनी, फासे टाक. हे घे, असं म्हणून शकुनीने फासे टाकले आणि तोही डाव तेवढ्याच सहजपणे जिंकून घेतला. युधिष्ठिर क्षणभर थांबला. त्यानं डाव घोषित करावा आणि शकुनीनं जिंकलो म्हणावं हे जसं ठरूनच केलं होतं. छद्मी हसत शकुनी म्हणाला, थांबलास का धर्मराज? बरोबरच आहे म्हणा. भीम आणि अर्जुन हे तुझे सख्खे भाऊ आहेत ना, तेव्हा त्यांच्यावर तुझं जास्त प्रेम असणं. नीच शकुनी, आम्हा भावा भावांमध्ये भेदभाव पसरतोस काय? अरे आम्ही पाचही भाऊ म्हणजे तुला काय वाटलं? हा पहा माझा भाऊ, कुठल्याही युद्धात ज्यानं कधी पराभव स्वीकारलेला नाही असा श्रेष्ठ धनुर्धर अर्जुन, त्याला मी पणाला लावतो. द्यूतात हरणारी माणसं दुसऱ्याला असाच दोष देतात बरं का धर्मराजा? हे घे, हे घे, जिंकलो. पांडवांचा महासेनापती महाशक्तिशाली भीम जिंकलो. आता काय उरलंय? काय उरलंय आता? हा मी स्वतः हरलो तर मीही तुझा दास झालो म्हणून समज. हा पहा, जिंकलो मी, मी जिंकलो, असं म्हणत शकुनीनं फासे टाकले आणि तोही डाव जिंकून घेतला. जिंकलो, जिंकलो, मी जिंकलो. दुर्योधन, दुःशासन, मी जिंकलो. धर्मराज युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव हे पाचही बंधू आज माझे दास झाले आहेत. आनंदातिशयानं शकुनी बेहोश होऊन नाचू लागला. सभागृहात सर्वत्र जीवघेणी स्तब्धता पसरली होती. युधिष्ठिराजवळ आता काहीही उरलं नव्हतं. स्वतःलाही डावावर लावून तो कौरवांचा दास होऊन बसला होता आणि त्याला तर अजून एकही फासा टाकायची संधी मिळाली नव्हती. हा डाव जिंकलो तर दुसऱ्या डावाचे फासे टाकायची संधी मिळेल आणि आपल्या मनासारखं घडेल, निदान गेलेलं परत मिळेल या आशेवर तो वेड्यासारखा डावावर डाव खेळत राहिला आणि परिणामी सर्वस्व गमावून स्वतःलाही हरवून बसला.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.